ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या RY एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908.
कणकवली तालुक्यातील सावडाव येथे रस्त्याच्या कामावरून एका महिलेला मारहाण करण्यात आली. मारहाण करणाऱ्यांना पोलिसांचा आणि कायद्याचा धाक राहिलेला नाही. महिलेच्या बाबतीत विनयभंगासारखा प्रकार होऊ नये या प्रकरणी पोलिसांनी आरोपींना अद्याप अटक केलेली नाही. याउलट पोलीस ठाण्यात आलेल्या आरोपींना परस्पर विरोधी तक्रार करता यावी यासाठी रुग्णालयात पाठवल्याचा आरोप उद्धव सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. पाहूयात.
मेडिकल तपासणी करा, कारण इथे तो आलेला तेव्हा इथे जेव्हा आलेलो आम्ही तेव्हा तो दारू पिऊन होता इथे पोलीस स्टेशन.
ते दारू पिऊनच होते आरोपी.
आणि साहेब एकच तक्रार नाही, आता ही बाई आहे कुठे तुझ्या?
हा, त्या मॅडम आल्या होत्या ना.
साहेब, ह्या सगळ्या गोष्टी साहेब, ह्या सगळ्या गोष्टीची पार्श्वभूमी अशी आहे की नरसाळे म्हणून आहे.
त्यांची मिस्टरांनी ते.
तिला विचार, काय काय केलं नाही?
काय झालं?
जॅकेट काढलं, त्याच्यानंतर त्याचं टी शर्ट काढायला गेलं, तो मुलगा अडवला, काढू नका नाही, तिला म्हणतो उघडं करणार आहे, मला उघडं करणार, मला करत असेल तिला त्याला करणार
आणि तुला ठार जिवंतच ठेवणार, तो आज विश्वास लावला.
त्या पद्धतीने तपास
आणि दुसरं साहेब, हा विषय काय माहिती, तो जो काटे जो आहे ना, त्या ग्रामपंचायतीमध्ये काही कामं न करता बिलं काढलेली आहेत. माहितीच्या अधिकारात MSCBचं स्ट्रीट लाईटचं एक आहे, त्याचा रिपोर्टही झाला. MSCB कडनं तुमच्याकडे FIR दाखल झालेला आहे, त्याच्यावर काय झालं मला माहिती नाही आहे की ती स्ट्रीट लाईट न दाखवता त्याचे पैसे काढलेले आहेत. तिने माहितीच्या अधिकारापर्यंत लोक आयुक्तांपर्यंत ती पोहोचते नाही ना सांगू, तो राग त्यांच्यावरती आहे की मला याच्यामध्ये पैसे ग्रामपंचायतीतनं खायला मिळत नाही, हा राग तिच्यावरती आहे.
आणि ह्यांना सपोर्ट
मारहाण करणे ही सगळी गुन्हे दाखल केलेली आहेत.
ते मारा म्हणजे साहेब CT scan त्याला माणसाला दिलं, ऍडमिट
हो, हो, अजून त्यांचे मेडिकल सर्टिफिकेट नसेल ना त्याच्यामध्ये अजून.
काय काय दाखल केलं? विनयभंग केलं.
विनयभंग, गैरकायदेशीर मंडळी.
आणि साहेब ते मंगळसूत्र चोरीला गेलेलं ते तुम्हालाच मिळालं ना मंगळसूत्र?
मंगळसूत्र पोलिसांनाच मिळालं, मोबाईल गेलाय.
चोरीचं घेतलं ते.
हा, मंगळसूत्र आणि मोबाईल चोरीला गेलेले, मंगळसूत्र तुम्हालाच मिळालं, मोबाईल मिळाला नाही.
अरे घेतलंय, चोरीचं पण घेतलंय.
सगळे कलम लावले.
चोरीचं कलम लावलं.
141 माहिती 141, 347, 354, 323, 324, 354 म्हणजे IPC मध्ये, BNS मध्ये तुम्हाला समजणार नाही.
आणि साहेब, हा काटे आहे ना, हा हिस्ट्री शीटर आहे.
आमचे फोन ते लागत नाहीत, काय नाही, फक्त त्या महिलेला त्रास होऊ दे नको, त्या गावात दादागिरी वाढू दे नको. आता जे काय प्रकार चालले ते एकच मिनिट, एकच मिनिट, ते
सपोर्ट तर त्याला मारूनच टाकले
सर,
थांबावे. लक्षात आता कुडाळचा कालचा कुडाळचा परवाचा प्रकार बघा, 2 वर्ष झाली,
त्या चौथी कंप्लेंट आहे, चौथी
1.5 वर्ष.
म्हणजे आज परत दुसरा काहीतरी विषय आला असं मला समजलं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींना तुमची जबाबदारी महत्वाची आहे. सरकार कोणाचाही विषय महत्वाचा नाही, लक्षात घ्या.
पण त्यांची भीती राहिली पाहिजे, आम्हाला पण राहिली पाहिजे.
तुमची भीती राहिली पाहिजे, तुमची भीती राहिली पाहिजे. तुम्ही जे काय चांगलं करा, तुमच्या पाठीमागे आम्ही सगळे आहोत, तुम्ही काय काळजी करू नका.
नाही, तो विषयच नाही. आपण आम्ही
त्याच्यामुळे हा जे हे जे असेल ते अगदी कायदेशीररित्या जे काय असेल ते हाताळा. असं चुकीचं हाताळा आम्ही तुम्हाला सांगत नाही, प्रेशर नाही, काय नाही, जे आहे ते हाताळा.
त्याचा मोबाईल चेक केला ना, विषय संपला.
सीडीआर बघा, तिथं तुम्हाला सगळं क्लिअर समजेल.
मोबाईल मिळाला की संबंध संपला, आमचं काही म्हणणं नाही. मोबाईलमध्ये नसेल ना तिथे जॅकेट आणि टी शर्ट काढण्याचा अजिबात नाही. आम्ही सांगतो तक्रार मागे घ्यायला. आणि ह्याच्यात काय होत नसेल तर आम्हीच बॅनर लावू की ह्याच्यापुढे कोणी जरी मारामार झाली तरी कणकवली पोलीस स्टेशनला तक्रार करू नये, हे आम्ही बोर्ड लावू जाहीर.
मी माझी जमीन सर्वे वगैरे केली. म्हणून काय म्हटलं सरपंचींना, बघा म्हणजे गाडी घालायचं नाही तुम्ही आता याच्या पुढे. तरी त्यांनी दांडगाईनी गाडी घातली, नीच सोडला, नीच सोडला. त्याच्यानंतर पण त्यांनी काल आम्ही परत गेलो, त्यावेळेला आम्ही म्हटलं खडीबिडी काढायची, खडी काढायची. त्याच्यानंतर खडीबिडी काढली आणि खडी काढली आणि ह्या मॅडम वरती होत्या, नाही ना त्यावरती होत्या, त्या ह्यांचाही मुलगा होता, ह्यांचा मुलगा होता.
विलासच माझ्या मुलग्यात हात घातला, धोंडे बिल्डिंग मारून.
सगळं काम झालं, सगळं काम झालं, थांबा, सगळं काम झालं. त्याच्यानंतर म्हटलं घरी जायचं. तो आपल्या आतमध्ये रस्त्यावर उभा नव्हता. दत्ताराम काटे पिऊन आला तिथून आणि त्याला हे रस्त्यात काय उभा राहिला, चल बाजूला हो, माझा रस्ता का तू बंद केलास?
माझा रस्ता बंद काय केला
तर बोला मी रस्ता नाही, तू जा आपला. आणि त्याला मारायला सुरुवात केली. तर नैना वैभव सावंत आणि वैभव सावंत यांनी त्याला बाजूला केलं, तर त्यांच्यावर हात घातला त्यांनी.
माझ्या जिल्ह्याला
आणि ते काय बोलायला लागले, नाही याला दोघांना ठार मारायचं. आणि जॅकेट काढलं, मंगळसूत्र तोडलं त्यांनी आणि टी शर्ट काढायला गेले.
ठेवतात नाही, आमची वाट लावलेली. आणि ती बाई आमच्यासाठी करते, तिला काय दिलं ना हा गावासाठी.
आणि आमच्यासाठी करते, गावासाठी ती बाई. लेडीजवर असं करायचं नाही.
आज धोका आहे त्याचा तुम्ही विचार करा.
आज आम्हाला धोका आहे.
अरे हे दाद देत नाही.
माझं सुवर्ण तेली,
हे चार, ही चौथी पावट ऐकलं माझी कंप्लेंट.
सुवर्ण तेली.
प्रमोद रामचंद्र नरसाळे मुंबईवरून पण केले मी.
सावडावमधील माहिती अधिकाराचे कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते वैभव सावंत आणि नयना सावंत हे सावडाव ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध गेले 4 वर्षे सातत्याने लढा देत आहेत. मला वाटतं जिल्हाधिकारी असेल, जिल्हा परिषद सीओ असतील, सर्वांजवळ त्यांनी तक्रार केलेली आहे. स्ट्रीट लाईटच्या याच्यामधली कामं करून प्रत्यक्ष त्या ठिकाणी काम झालेलं नाही, बिल काढलं गेलेलं आहे. माहिती अधिकारामध्ये उघड झालेलं आहे. MSCBच्या कार्यकारी अभियंत्यांनी या संदर्भात काही महिन्यापूर्वी याची तक्रार केलेली आहे. तसेच काही ठिकाणी 23 नंबर नसतेवेळी सुद्धा काही विकास कामं दाखवून सावडावमध्ये काही रस्त्याच्या कामाची बिलं काढली जातात. ही सातत्याने असलेले सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती कार्यकर्ते नयना सावंत आणि वैभव सावंत हे सातत्याने त्या ठिकाणी तक्रार करत आहेत. या याच्यामध्ये त्या गावचे ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, पूर्वीचे सरपंच त्यांचा त्याच्या भ्रष्टाचारामध्ये त्यांचा त्या ठिकाणी सहभाग असल्याचा त्यांचा आरोप आहे. आणि काल एका रस्त्यामध्ये बळजबरीने त्यांनी त्या ठिकाणी रस्ता करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी असलेला जो रस्ता होता तो त्या ठिकाणी JCB लावून त्या ठिकाणी त्यांनी जे काम केलं होतं. त्याच्यानंतर दत्ता काटे त्यांनी जी माहिती सांगितली, नयना सावंत आणि वैभव सावंत यांना त्या ठिकाणी दत्ता काटे, त्यांचे बंधू आणि त्यांचे काही इतर कार्यकर्त्यांनी 4 ते 5 कार्यकर्त्यांना येऊन नयना सावंत आणि वैभव सावंत यांना दगडाने ठेचून मारणार वगैरे अशा प्रकारची धमकी दिली. आणि नयना सावंत इथं असलेलं अंगावरचं जॅकेट त्या ठिकाणी काढलं गेलं, तिच्या टी शर्ट काढा अशा प्रकारची तिथे त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि तशा प्रकारच्या तिथल्या महिलांनी जबाब दिलेले आहे. त्यांच्या मुलाने जे शूटिंग केलं त्या शूटिंग केलेला मोबाईलही त्याचा त्या ठिकाणी त्यांनी चोरून नेलेला आहे. नयना सावंत यांचं मंगळसूत्र सुद्धा त्यांनी खेचून नेलेलं आहे, ते नंतर पोलिसांच्या ताब्यात मिळालेलं आहे. एकंदरीत सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती अधिकाराचे कार्यकर्ते नयना सावंत आणि वैभव सावंत यांना त्या ठिकाणी असलेल्या गावामध्ये हे असलेले जे काही दत्ता काटे आणि त्यांचे जे ग्रामपंचायतीचे भ्रष्टाचार करण्याचे लोक आहेत त्यांच्यापासून त्यांच्या जीविताला धोका आहे. एकंदरीत पोलिसांजवळ तक्रार केलेली असता नयना सावंत यांच्या पद्धती विनयभंग झाल्यानंतर जे आरोपी होते ते राजरोस या पोलीस स्टेशनला फिरत होते. एकंदरीत ते दारू पिऊन होते. संबंधित PIशी पण मी चर्चा केली, पण मला वाटतं क्रॉस कंप्लेंट घेण्याची जी कणकवली पोलीस स्टेशनची जी प्रथा आहे आणि त्या प्रथेप्रमाणे त्यांना सुद्धा पुन्हा क्रॉस कंप्लेंट घेण्यासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवलं गेलं. अद्यापही नयना सावंत यांच्यावरती विनयभंग होऊन त्यांचं जॅकेट काढून त्यांचं टी शर्ट काढण्याचा प्रयत्न होऊन त्यांना त्या ठिकाणी लाज वाटेल अशा प्रकारच्या शिव्या घालून सुद्धा अद्यापही पोलिसांनी या आरोपींना अटक केलेली नाही आहे. एकंदरीत या संदर्भात कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर नयना सावंत या ठिकाणी महिला आयोगाकडे जातील आणि निश्चित त्याचा न्याय मागतील. आम्ही या ठिकाणी कोर्टामध्ये सुद्धा प्रायव्हेट केस दाखल करू आणि यापुढे जर कणकवली पोलीस स्टेशनकडनं न्याय मिळाला नाही तर कोणत्याही प्रकारचा जर अन्याय झाला तर कणकवली पोलीस स्टेशनला दाद मागू नये अशा प्रकारचे बॅनर आम्ही कणकवली तालुक्यामध्ये या पोलीस प्रशासनाच्या विरुद्ध लावू आणि नयना सावंत आणि वैभव सावंत यांच्या पाठीशी, या सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठीशी शिवसेना पक्ष खंबीरपणे उभा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.